आज आपण अगदी बेकरीमध्ये मिळतो तसा लुसलुशीत जाळीदार स्पॉन्जी नाचणीचा cake बनवतोय आणि तोही कढईमध्ये. तर खूप साधी सोपी पद्धत आहे, त्यामुळे कोणालाही सहज बनवता येईल. तर लगेच आता हा बिना अंड्याचा बिना ओव्हनचा नाचणीचा cake घरी कसा बनवायचा ते पाहूयात. नाचणीचा cake करण्यासाठी गॅसवर आता मी एक कढई ठेवली आहे. तर आज आपण कढईत cake बनवतोय. तर जाड बुडाची कढई घ्यायची आणि यामध्ये घरात असं एखादं स्टँड किंवा डिश ठेवायचं आणि यावर झाकण ठेवून ही कढई आपल्याला दहा मिनिटं प्रीहीट करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. आता इथे मी एक कप सेंद्रिय गूळ घेतला आहे. तुम्ही हवा तर इथे साधं गूळ सुद्धा वापरू शकता. आता इथे मी अर्धा कप घट्ट व ताजं दही घेतलं आहे. तर cake करण्यासाठी नेहमी ताजंच दही वापरायचं, फार आंबट दही वापरू नका. रूम टेम्परेचरवरचं दही आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये आता पाऊण कप तेल घालूया. तर यासाठी वासाचं तेल घ्यायचं नाही, म्हणजे मोहरीचं, शेंगदाण्याचं. बाकी तुम्ही इतर कुठलंही जे रोज स्वयंपाकासाठी वापरता ते तेल घेऊ शकता. यामध्ये आता रूम टेम्परेचरवरचं अर्धा कप दूध घालून हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं गूळ विरघळतं तसं हे चांगलं एकत्र होतं. तर आता बऱ्यापैकी हे मिक्स झालेलं आहे. हा cake करायला खूप सोपा आहे. आता इथे मी दोन कप नाचणी पीठ घेतलं आहे आणि चिमूटभर मीठ घालूया. यात दोन टेबलस्पून कोको पावडर घालून हे थोडंसं विस्कने मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालूया आणि परत सगळं मिक्स करायचं आहे. ह्यात एक चमचा बेकिंग पावडर घालूया आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालून मिक्स करायचं आहे. तर जितकं तुम्ही या cake ला छान फेटून घ्याल, म्हणजे या बॅटरला छान फेटून घ्याल, तितका cake हलका होतो, छान त्याला जाळी पडते आणि लुसलुशीत पण तयार होतो. यामध्ये आवश्यकतेनुसार दूध घालून फेटून घ्यायचं आहे. तर आता हे मी चांगलं फेटून घेतलं आहे. याला बुडबुडे सुद्धा आलेले आहेत आणि आपलं बॅटर एकदम व्यवस्थित तयार झाला आहे. आता लगेच हे बॅटर आपण cake टीनमध्ये ओतूया. या टीनमध्ये घातल्यानंतर थोडंसं असं हलवून घ्यायचं, म्हणजे टॅप करायचं, म्हणजे एकसारखी त्याला लेवल येते. आणि लगेच आता कढईमध्ये ठेवूया. cake टीनमध्ये घातल्यानंतर फार उशीर करायचा नाही. कढई पण आपली दहा मिनिटं छान प्रीहीट झालेली आहे. हा डबा ठेवून आता ह्यावर डेकोरेशनसाठी वरून चॉको चिप्स किंवा चॉकलेटचे तुकडे घालून ह्यावर झाकण ठेवूया आणि अगदी लो फ्लेमवर चाळीस मिनिटं हा cake बेक करून घ्यायचा आहे. जवळपास आता चाळीस मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून पाहूया.
तर एकदम व्यवस्थित फुललाय. यामध्ये एखादी टूथपिक किंवा सुरी घालून बघायची, एकदम ही साफ निघाली आहे म्हणजे cake व्यवस्थित बेक झालेला आहे. गॅस आता बंद करूया आणि हा केकचा डबा आता खाली काढून घ्यायचा आहे. cake पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मग सुरीने याच्या कडा अशा सेल करून घ्यायच्या. गोल गोल फिरवत कडा मी सेल करून घेतलेले आहेत. एक आता प्लेट घ्यायची आणि त्यावर हा उलटा करून घ्यायचा. तर एकदम मस्त झालेला आहे. यावरचा बटर पेपर आपण अगदी अलगद काढून घेऊया आणि परत याला सरळ करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान झालेला आहे, व्यवस्थित फुगलाय, स्पॉन्जी पण झालेला आहे. सुरीने आता कट करून घ्यायचा आहे. तर मस्त असा झालेला आहे, एकदम लुसलुशीत झालाय आणि त्यासोबत जाळी पण सुरेख पडली आहे. तर अगदी बेकरीमध्ये मिळतो तसाच cake तयार झालाय. खायलाही तेवढाच भारी लागतो, अजिबात कोरडा लागत नाही. सगळ्या स्टेप जर व्यवस्थित फॉलो केल्या तर मला खात्री आहे शंभर टक्के तुमचा cake मस्त लुसलुशीत जाळीदार तयार होईल. तर नक्की बनवा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.